हाय एव्हरीवन, कसे आहात? मस्त ना? मी पण बघा मस्त मस्त. असं सकाळची इकडं बघा मॉर्निंगला वाजलेले आहेत 5 आणि मला लाईट लावूनच झोपायची सवय आहे बरं का. मी अशी उठली बघा, मग कारण की माझ्या मुली कारण पुढं सांगते चला. तर बघा अशी मस्त 5ला उठली आणि मस्त अशी बाहेर आले, बघू शकता लाईट लावली बाहेरची. आणि मला बाहेर खूप भीती वाटते, काय माहिती का. अहो माझे नाईटला जातात, मग बघा सकाळी सकाळी 5 वाजता कसा व्ह्यू आहे आमच्या इकडं. कपडे माझे बाहेरच आहेत आणि असं उठले आणि गेले खाली, बघू शकता. तर मी गेलेली माझ्या कन्येला उठवायला, तर बघू शकता कसं झोपले ती, खाली झोपते आजी आजोबाकडं. तिची बहीण आहे ती कझन, आणि तिकडं तिची आजी, तिकडं तिचे आजोबा, आणि हे खाली झोपतात आजी आजोबासोबत. बघू शकता इथं झोप झालेली आहे. आणि 10वी आहे ना, तर मग तिचीचा परीक्षा आहे म्हणून तिला आता मंडेला पेपर आहे फर्स्ट. असं मस्त उठ उठ बाळा म्हणून उठवलं, बघू शकता. खूप वेळाने उठली आणि मग मी तिच्यासोबत बसले थोडा वेळ आणि तिचं थोडा वेळ मी घेतलं अभ्यास. आणि मला मराठीचं जमतं, इंग्लिश वगैरे काही नाही, पहिला पेपर मराठीचाच असतो. तर तिकडं मस्त असं तिचं चाललेला होता अभ्यास. उठवलं एक तासाने उठली, मग तिच्यासोबत थोडं बसले आणि थोडं झोपले पण होते बरं का. ती क्लासला गेली 7 साडेसातला, मग मी गेले वॉकला. आणि मग अशी वॉकला मस्त वाटत होतं सकाळी सकाळी वातावरण, सगळे वॉकिंग, कोण व्यायाम कोण वॉकिंग करत होता. असं गार्डनमधला व्यू देख सकते हैं आप. और मैं इधर व्हिडिओ बना रही हूँ और वॉकिंग भी चल रहा है. आणि मी गार्डनमध्ये गाऊनवरच जाते. आमच्या इथं ते काय बोलतात टी शर्ट बी शर्ट आमच्या इथं अलाउड नाही आहे बरं का. गाऊन आणि ड्रेसपर्यंत ठीक आहे. मग मस्त अशी वॉकिंग केली आणि मस्त माझी मैत्रीण पण आलेली बघा. <laughs> तर ह्या आजी खूप छान आहेत माहिती आहे का, त्यांच्याशी मस्त बार्शी साईडच्या आहेत आमच्या लातूर तिकडच्याच. आणि त्यांच्यासोबत गप्पा मारत मारत किती वॉकिंग केली ते पण नाही समजत. आणि माझ्यापेक्षा फास्ट त्याच चालतात, त्यांचं काहीच दुखत नाही काहीच. माझ्या आतापासून सगळं दुखतं, त्यांचं काहीच नाही दुखत. मग त्यांच्यासोबत अशा मस्त गप्पा मारत मारत माझी फायनली वॉकिंग झाली, देख सकते पसीना. आणि बघा बघू शकता, ओ my God, एवढा घाम येऊसपर्यंत रोज वॉकिंग चालू आहे. आणि मग एवढा घाम आलेला, घर पे आई तो मैंने नहा लिया. असं एवढं बॉडी फ्रेश वाटते ना वॉकिंग करून आल्यावर, गरम मस्त असं आंघोळ केली. आणि माझ्या मुलीला भूक लागलेली, मम्मा जेवण बनव. मग म्हटलं ठीक आहे बाळा, तू पूजा कर, मी तोपर्यंत स्वयंपाक बनवते. मग तिकडे ती माझी पोरगी पूजा करत होती. मग मी भेंडी धुवात ठेवली, धुवून ठेवली आणि इकडं असं मस्त आटा वगैरे मळला आणि अशी भेंडी आणि चपातीचा आज नाश्ता होता आणि दही. आहो ना दिला असा नाश्ता, देख सकते हे मेरे आहो.
आणि माझी घसा बसलेला आहे. <laughs> मी काल मेहंदी लावली ना, मला काही सहन नाही होत. तेव्हा कसं बनवलंस काय माहीत. बघा माझ्या पोरीनं कशी मस्त अशी पूजा केली. इकडे दत्त महाराजांची गाणी पण लावली, बघू शकता कसं भारी वाटतं. पूजा केलं ना घरामध्ये वेगळंच असं म्हणजे वाटतं. आणि मग फायनली तिला दिला नाश्ता पूजा करून, बघू शकता कसं बसलंय. आणि मस्त असं पूजा तिला नाश्ता दिला आणि मग छोटीवालीला दिला. देख सकते ती काव्या आहे, बिंदास काव्याची खूप मोठी फॅन आहे, ती व्लॉगर आहे एक. आणि मस्त मग माझा नंबर आया. फिर मैंने इधर दूध आणि गूळ चपाती खाल्ली बरं का. मला भाजी नाही खाऊ वाटत होती, असं घसा माझा जाम होता. मग म्हणजे प्रोटीन पण भेटायला पाहिजे शरीराला. मग अशा दोन चपात्या चुरल्या आणि थोडीशी तोंडी लावायला भेंडी घेतली ना, अशा मस्त दोन चपात्या आणि दूध गूळ खाल्लं. एकच नंबर नाश्ता केला, बघू शकता. आणि मस्त असं चुरून खायला एकच नंबर लागतो. कोणाकोणाला आवडतं असं चुरून खायला? मग फायनली मेरी बेटी को मैंने तयार कर दिया आणि वरती जाऊन उन्हाला बसले. असं थोडंसं केस ओलले नाही का. तर चला आजसाठी एवढं, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की करा आणि आपल्या.